आज भाईनी पुन्हा एकदा मैत्रीचा रोल निभावून अ, कोणत्याही प्रकारचा गावात वाद न होऊन देताना बिनविरोध निवड. कोणी फॉर्म भरला असेल तर आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार होतो. मी तुम्हाला गावी देतो आणि गावात कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही आणि रामराज्य येईल अशी मी अपेक्षा करतो.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलेला आदेश सराखोपर, शिवसेनेचा भगवा फडकवला. महेशभाई हनुमान ठोंबरे यांनी पुन्हा एकदा खोनी ग्रामपंचायतवर. सरपंचपदी ज्योती हनुमान जाधव बिनविरोध. पुन्हा एकदा महेशभाईंनी केला गेम चेंज, बनले गेम चेंजर. विभक्त झालेल्या सदस्यांची एक हाती सत्ता आणून पुन्हा ठरले किंग मेकर हनुमान ठोंबरे. राजकारणापायी खोनी ग्रामपंचायतचे नाव साता समुद्रापार गेले, कारण खोनी गावचे राजकारण हे भल्या भल्यांचे नामोहरण करणारे ठरू शकले आहे. कारण गेली तीन वर्षे या गावात ग्रामपंचायतच्या सरपंच बदली झाल्या नव्हत्या, परंतु वंदना शांताराम ठोंबरे यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा सव्वीस फेब्रुवारी रोजी सुपूर्द केला होता. परंतु हनुमान ठोंबरे यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आदेशच दिला, खोनीचा सरपंच हा शिवसेनेचाच बनला पाहिजेत. हा आदेश हनुमान ठोंबरे व महेशभाईंनी सराखोपर म्हणत सूत्र हलवली. कारण गावचे गावपण जपण्यासाठी स्वतः हनुमान ठोंबरे यांनी अथक मेहनत घेत विभक्त झालेल्या सदस्यांच्या मनातील नाराजी सहजतेने दूर करून पुन्हा एकत्र आणत ग्रामपंचायत सदस्यामध्ये संघटन कौशल्य निर्माण केले. खोनी गावाच्या विकासाची धुरा सक्षमपणे सांभाळण्यासाठी सदस्य जयेश म्हात्रे, ज्योती हनुमान जाधव, ज्योती विश्वास जाधव, उज्ज्वला काळोखे यांना एकत्र केले खरे, पण सिद्धेश्वर वार्ता न्यूजची बातमी पाहिल्यानंतर मात्र महेश भाई व हनुमान ठोंबरे यांना धक्का बसला आणि आपला गेम चेंज केला. विजयाचा उंबरठा गाठण्यासाठी आपला घात होऊ शकतो, तो अपघात टाळण्यासाठी तात्काळ सूत्र हलवली गेली आणि ह भ प सुरेश बुवा ठाकरे यांच्या सौभाग्यवती अरुणा ठाकरे यांना विश्वासात घेत बिनविरोध सरपंच पदासाठी वज्रमूठ बांधली गेली आणि त्या सरपंच पदाच्या रिक्त जागेवर दिनांक सोळा मार्च रोजी निवडणूक घेण्यात आली. परंतु ज्योती हनुमान जाधव यांचा सरपंच पदाकरिता एकमेव अर्ज दाखल झाल्याने पीठासीन अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्री हरड यांनी सरपंचपदी ज्योती हनुमान जाधव यांची बिनविरोध निवड केली. तर शासकीय दस्तऐवजाची पूर्तता ग्रामविकास अधिकारी दिलीप जागरे व त्यांच्या टीमने केली. निवड होताच ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर गेम चेंजर महेशभाई पाटील, माजी सभापती भरत काळू भोईर यांनी भला मोठा पुष्पहार नवनिर्वाचित सरपंच ज्योती हनुमान जाधव यांच्या समवेत किंग मेकर हनुमान ठोंबरे, अरुणा सुरेश बुवा ठाकरे, ज्योती विश्वास जाधव, जयेश म्हात्रे, उज्ज्वला काळोखे सर्व ग्रामपंचायत सदस्यांना अर्पण करीत पुढील भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
तर ह भ प सुरेश बुवा ठाकरे हे या विजयाचे शिल्पकार बनल्याने किंगमेकर हनुमान ठोंबरे यांनी त्यांचे शब्द सुमनांनी आभार मानले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करत game changer Mahesh Patil, king maker Hanuman Thombare व नवनिर्वाचित सरपंच ज्योती हनुमान जाधव व इतर मान्यवरांनी दिल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिलखुलास प्रतिक्रिया.
तहसीलदार साहेब, तहसीलदार कार्यालय कार्यालय कल्याण यांच्याकडून मला खोणी ग्रामपंचायतच्या अ, सरपंच निवडणुकीसाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून माझी नेमणूक झाली होती. सकाळी मी हजर झालो. अ, दहा ते बारा या कालावधीत अ, नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या कालावधीमध्ये अ, सौ ज्योती हर हनुमान जाधव यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र आलं होतं आणि सदरचे नामनिर्देशन पत्र वैध ठरल्यामुळं आणि अ, दुपारी सभा झाल्यानंतर, कोरम पूर्ण झाल्यानंतर मी अध्यक्ष अधिकारी म्हणून सौ ज्योती हनुमान जाधव यांची खोणी अ, वडवली बुद्रुक ग्रामपंचायतवर बिनविरोध निव निवडून आल्याचे मी घोषित केलेले आहे.
बाई, काय सांगाल, आज अ, पुन्हा एकदा बिनविरोध निवड झालेली आहे, ज्योती हनुमान जाधव या सरपंचपदी निवड झालेली आहेत. काय सांगाल, आपला कसा रोल होता, काय सांगाल?
अ, खोणी ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित स- सरपंच तर मी पहिला अभिनंदन करतो. खोणीच्या इतिहासामध्ये अ, दुसऱ्यांदा बिनविरोध ही निवडणूक झालेली आहे. ह्याच्यामध्ये विशेष योगदान आमचे किरणजी ठोंबरे असतील, सुरेशभाऊ ठाकरे असतील, यांच्या मनापासून आभार मानतो. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आज ही इलेक्शन पार पडलेली आहे.
अ, हनुमान शेठ, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. काय सांगाल, कसा रोल अ, निभावलात आणि अ, पहिले किंग मेकर होतात, आता तर तुम्ही अ, मोठी उडी मारली, काय सांगाल?
<laughs> महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आमचे भाई, आज भाईनी पुन्हा एकदा मैत्रीचा रोल निभावून कोणत्याही प्रकारचा गावात वाद न होऊन देताना बिनविरोध निवड झालेली आहे. आणि जर कोणी फॉर्म भरला असेल तर आम्ही करेक्ट कार्यक्रम करणार होतो. आणि जी पण न्यूज माध्यमातून जे म्हणजे भांडण लावण्याचा प्रयत्न चालू होता तो साफ चुकीच्या पद्धतीने होता. आणि मी सुरेश बुवांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या मदतीने आम्हाला पाठिंबा दिल्यामुळे ह्या आमची निवडणूक बिनविरोध झाली, म्हणून मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व ग्रामस्थांचे आणि सर्व सदस्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि चांगल्या पद्धतीने गावाचा विकास होईल मी तुम्हाला ग्वाही देतो आणि गावात कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही आणि रामराज्य येईल अशी मी अपेक्षा करतो.
एक मिनिट, सरपंच निवड झालेली आहे, ज्योती हनुमान जाधव आपल्या समवेत आहेत. मॅम, काय सांगाल, कसा कुठल्या प्रकारे विकास कराल, काय सांगाल?
चांगलाच करणार विकास आता, सर्वांचा या घेऊन होईन गावाचा सर्वच बरोबर.
समवेत अ, मूर्ती लहान पण कीर्ती महान असे हनुमान जाधवजी आहेत. जाधवजी, काय सांगाल, आपल्या सौभाग्यवती आज बिनविरोध निवड झाली सरपंचपदी ज्योतिताईची, काय सांगाल, कसा विकासाला चालना द्याल?
आज आज या ठिकाणी बोलायला शब्द माझ्याकडे अपुरे पडतील एव एवढा आनंद माझ्या मनात आहे.
इकडं, कॅमेरा, कॅमेरा.
आज सर्वसामान्यांच्या आशीर्वादाने मी बहुमताने, प्रचंड मताने या ग्रामपंचायत माझी मिसेस सौभाग्यवती ज्योती हनुमान जाधव ही ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेली, पण ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेली पण एक अपेक्षा होती का आपल्याला या ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून एक सामान्य सदस्यपद सुद्धा भेटला नव्हता. सर्वांच्या आशीर्वादाने, या वार्डाच्या आशीर्वादाने बहुमताने निवडून आलेलो एक त्या जनतेचा विश्वास आहे का त्यांची मनासारखी कामं झाली पाहिजेत. ती कामं होण्यासाठी एक काय होईना, जे काय असेल ते आपल्याला खारीचा हिस्सा भेटे, की जे काय भेटेल त्याचं समाधान असून त्या जनतेची कामं झाली पाहिजेत. आणि दादांच्या मनात फार म्हणजे विश्वास होता, आमची दादांची मैत्री फार लहानपणापासून आम्ही दादांकडे जातो आणि माझे सर्व संघटित सवंगडी आम्ही सर्व दादांकडे पूर्वीपासून जातो. पण मला विश्वास होता याच्यात एकच मनुष्य आहे, हा ठोस आपल्या पाठीमागे ठामपणे पाठीमागे राहील आणि दादांनी ते आज करून दाखवलं. मी खूप खूप आनंदी आहे आणि तो आनंद आता माझा निघेल, त्याच्यामुळे थोडक्यात मी आटोपतो.
तर हे होते हनुमानजी जाधव. आता महेशदादा पाटील असतील, हनुमानजी ठोंबरे असतील, कारण हे राजकारणापुरतंच असलं पाहिजे, मर्यादित असलं पाहिजे. गावाचं गाव पण तुम्हीच जपलं पाहिजे. आम्ही पत्रकार आहोत, आम्ही फक्त धुरा सांभाळतो. आम्ही जे सत्य परिस्थिती असेल किंवा थोडीशी मागं पुढं होतं पण आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न करतो. परंतु पत्रकाराला कधीच म्हणजे मधला दुवा समजावा, कारण आम्ही गावाचं गाव पण प्रत्येक गावात जातो. कोणी गावच नाही तर अनेक गावचं जव्हार मोखाडा ते महाड मानगाव मानगाव कोल्हापूरपर्यंत गाव जातो, पण गावाचं गाव पण जपण्याचा प्रयत्न मी मी पत्रकार नात्याने करतो. परंतु आता ह्या गेमचे सगळेजण मला वाटतं भरत कृष्णा भरत काळू भोई साहेब इथं उपसभापती आलेत, ते पण आलेत. कारण गावाचं गाव पण जपा, गावाचं गाव पण जपल्यास विकासाचं धोरण हे तुम्हाला गाठता येईल. कॅमेरामॅन सचिन गोविंदेसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, खोनी.